बंद का म्हणजे हवा पाहिजे ना तसं पण माझ्या बापाने माझ्यासाठी दिलाय कळलं तुमच्यासाठी दिलेला आहे तुमच्यासाठी नाही दिला त्यांच्या लेख सुखात राव म्हणून दिलाय तो अरे तुझा आवाज साठी दिलेला असतो तू नको शिकू मला तू जाय फॅन चालू कर फॅन चालू कर फॅन चालू मला तिकडे करा मत तुम्हाला स्वतः जातो हो ऑफिस मध्ये चांगली तिथे इसी हवा खात मला नाही हवा बेटा पण कधी राहिलं तर घेऊन हवा ना हवं हो म्हणजे मला नाही लागत का हवा तुम्हालाच लागत का फक्त एक दिवस घरात राहिलं आणि फॅनची हवा घेतली तर तुला एवढा त्रास व्हायला लागला एवढा त्रास म्हणजे तुम्हाला नाही नाही तुम्हाला ना घर राहिलो किती गरम बाई त्या किचनच्या खिडकीतून चांगली माणसाने किचन मध्ये जाऊन झोपायचं असतं काही वाटत नाही हा मग काही आता फॅन फॅन दे नाही मी घेणार तुम्हाला फॅन पाहिजे असेल ना नाही तुम्हाला जर फॅन पाहिजे असेल ना तुम्ही नवीन फॅन घ्या वरचा फॅन नीट करा आणि लावा मी माझा अजून पगार झाला नाही कळालं पगार झाला नाही म्हणजे तुम्हाला एक फॅन होता येत नाही का काय लग्न केलं सोबत मग

तिला पण आतमध्ये गरम होत नारे असं नाही करायचं उठ भर आवी जा तो फॅन घेऊन येतो ऐक म्हणजे आता याच्यासाठी नवीन फॅन घ्यायला जाऊ कमी अरे बाबा पण मग त्याच्यावर भांडणं होत असेल तर तेवढं करायला काय का हा असं नको करू उठ बर त्या भांडण्यापेक्षा एक फॅन घेऊन ये आणि दोघे शांत वाट जा ऐक सारी का तो फॅन घेऊन आज जा आणि आराम कर बाबा हा गरम होत असेल तुला जा नाही राहू येतच ए सारिका अन्न पटकन तो डबा हे ती कुठं पडली अरे तिची तब्येत बरी नाहीये जागे आणि आई किती वेळा तिला सांगितलं नवीन डबा घेऊन ये नवीन डबा घेऊन ये अगं शंभर वेळा पैसे घेतले त्या डब्यासाठी माझ्याकडून तिने अरे नसेल वेळ मिळाला आता त्या गोष्टीवरून पण भांडणार आहेस का तू अगं पण ऑफिसचे सगळे लोक असतात माझ्या डब्याकडे बघून नसेल जमलं तिला काय नसेल जमलं अरे घरात चार कामं करायची असतं त्याच पण लक्ष नसतं का तिचं अरे कुठल्या गोष्टीवर न भांडणार का तुम्ही आता सगळं नव्या नवीन तिला शिकवावं लागणार सोड जाऊ दे अरे अजून बरं नाही वाटत आहे का तुला चल आपण दवाखान्यात जाऊन चल जा। नको मला नाही अगं त्याची किती वेळ वाट बघणार आहे तो काहीतरी कामात अडकला असेल चल आपण अहो पण ती काय म्हणली होती एक वाजता आता किती वाजले चार वाजले ते बरोबर आहे ग पण काहीतरी कामात असेल म्हणून तो नाही येऊ शकला ना अहो पण त्यांना एवढं पण कळू नाही का का बायको आजारी तिला दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे सगळं खरंय पण आपण त्याची वाट बघत बसून काही फायदा नाही आहे ना चल मी तुला नेते दवाखान्यात चल मला नाही येत आता मी असं आजारी पडून मेले ना तरी तो कोणाला काही फरक पडणार नाही आणि मेले तो मरू दे मी आता बघा असं नको बोलूस तुम्हाला आई समजतेस ना चल आज आईच ऐक मी तुला नेते गाव चल, ने चल हळू साडी घाला साडीची पिन लावा बांगड्या घाला टिकली लावा पावडर लावा मेकअप करा तुमच्या नावाचे मंगळसूत्र घाला नाही घातल्यावर परत चार लोक शिवाय देतात अगं एखाद्या टायमाचं ठीक आहे दर टायमाला तुझा तेच आहे मग दर टाइमाला घालावच लागत नाही घातल्यावर परत नाव ठेवा मला अशी बायको तशी बायको काही गरज नाही जातो मी माझं माझं एकटा अग का तुम्ही तर कार्यक्रमाला निघाले होते ना मग तू परत आलीस काही नाही त्यांना तर माझी गरज नाही काय बघते जरा घरातलं काम मी बघते गाडी काय सारखी सारखी गाडी बघत बसती हा ना आपली तर ऐकत नाही खरी गाडी घ्यायची मग आता कुठे गाडीच बघून मानिते सांग बापाला घेऊन दे मना एखादी आले माझ बापावर काय काय द्यायचं तुम्हाला घराच्या तुम्हाला भांडी कुंडी बापाकडूनच पाहिजे तुम्हाला सोपा बेड कपाट सगळं पूर्वी तुम्हाला दिली तरी पण तुम्हीच का आता तु काय म्हणतात गाडी घे बापाकडून तिकडे बहिणीकडे बघा दोन्ही बनचाकी लहान का सुद्धा चार चारचाकी गाडी त्यांची नवऱ्या पैसे घरी घेऊन येतात माझी बरोबरी कोणा सोबत करू नको कळलं का मला कळतं प्रत्येक गोष्टीची वेळ राहते गाडी कधी येईल आणि कधी नाही ते मला माहिती तू नको शिकू आणि कमवतो मी पण कळलं का मग ना तुम्ही तुम्हाला काय होतं म्हणली म्हणून काय लगेच होणार आहे का अगं येईल माझ्या दारात पण गाडी मला माहिती माझी जेवढी कमाई ना त्याच्या हिशोबाने मी प्लॅनिंग करतोय समजलं का तू शिकवायची गरज नाही मला एवढं कमत कुठे जात काय माहिती अहो साधू तुम्हाला एका बायकोची इच्छा पूर्ण होत नाही एक वर्ष झालं तुम्हाला म्हणते मी गाडी घ्या गाडी घ्या घेतली का असं एक गाडी जाय तुम्हाला नको शिकू वाय डोकं नको लाव या गाडीच्या याची त्याची बरोबरी करायची सवय लागली नुसती अग उतर दर्शन करायचंय मी ना उतर मी साठी का मी बोल देवाला आलोय ना आपण तुला पाण्यात उतरायला काय हरकत आहे पाण्यात उतरलं देव जरी म्हणले पण मी म्हणतोय ना माझा ऐक ना मग मी नाही दोन मिनटं पाण्यात उतरायला काय हरकत आहे तुला तुझ्या जागी दुसरी बायको ना माझी पाण्यात उडी मारली असते माझ्यासाठी दोन मिनिटं माझा ऐकलं काही फरक पाहिणार आहे का बरं पण ऐक ना माझं मला पण असंच वाटायला लागले आता काय ग पाकिटातले पैसे घेतले का तू मी कशाला घेऊ तू कशाला घेऊ म्हणजे अगं बावीसशे रुपये होते दोनशेच रुपये पाकिटात असं बोल राहिले मीच घेतले बाबा मग काय पाकिटांनी खाल्ले का घराने खाल्ले मला माहिती अगं रात्री मी मोजून ठेवले होते आणि याच्या आधी पण आहे भरपूर वेळा पैसे पाकिटातले गायब झाले हा भरपूर वेळा झाले हा घेतले होते मी थोडीच ते बिल द्यायचं राहिलं होतं कशाच दुधाच बिल अगं मग मला विचारून घ्यायचं ना तुम्हाला विचारून घ्यायचं ना तुमचं लक्ष आहे घरात अगं लक्ष आहे का म्हणजे असं तू मग पाकिटातून पैसे काढून घेशील का मग तुम्हाला कळून नाही का इथं बिल आले लोक माग त्याच्यात दिवस रोज तुम्ही त्याला माहिती उद्या देतो उ देतो पैसे असं सुद्धा तुम्ही देत नाही म्हणजे याच्या आधी पण जे पैसे गायब झाले ते तूच घेतले होते हो मी नाही घेतले ते मी आता घेतले मी कबूल केलं ना घेतले म्हणून सांगत जायचं ना पैसे काढताना मग तयार ठेव जायचं आणि का ओ, मी हो नहीं, का नहीं। ना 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 मी म्हणते किती पैसे लागतो किराणा नाही काय नाही पैसे कोण पण आणायचे अगं पण एकदा विचारायचं ना मला तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे मी सांगायचं इथे पैसे पाहिजे पैसे पाहिजे जाऊ दे तुझ्याशी ना डोकं लावण्यात काहीच अर्थ नाही असं वाटतं तुझ्याशी डोकं लावणे म्हणजे ना मूर्खपणा करतोय मी जाऊ दे विचार करतोय आणि दोन तीन दिवस झाले तू जेवत नाहीये बरोबर का रानगडे काय नाही आई भूक नाही लागत मला अरे अशी कशी भूक नाही लागत काय झालंय काय नेमकं काही नाही गाई मला असं वाटत होतं की लग्न झाल्यानंतर मी सुखी राहीन अगं लोक लग्न कशासाठी करतात सुखी राहण्यासाठीच ना आणि हे तर उलट झाले जेव्हापासून लग्न केले ना काही दिवस गेल्यानंतर सगळं डोक्याला ताण होऊन बसलय छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद अरे संसार हे सगळं आणि या सगळ्यांना लागतात जर सगळ्यांनी असा विचार केला का जबाबदाऱ्या आपण घ्यायला नको होत्या तर मग पुढची पिढी कशी तयार होणार रे तुझं सगळं खरं आहे मी शेवटी नवरा आहे ना अरे मी काय बोललो तर लगेच मला प्रत्येक गोष्टीला उलटून उत्तर देण्याची गरज असते का सांग बरोबर आहे चुकत असं समस्या येतातच रे संसारामध्ये पण त्या समस्यांवर काहीतरी मार्ग काढायचा राहतो तोडगा काढायचा राहतो असं त्याच्यातून पळवाट काढून पळायचं नसतं आणि टेन्शन घेऊन कुठला मार्ग निघतो तू सांग ना अरे पळवाट काढण्यासारखं झाले उलट मला जर एखाद्या मित्रांनी विचारलं ना आता दादा लग्न करायचं काय करू मी सांगेल बाबा सुखीये तू बिना लग्नच राह तसंच राह एकटं राय तुला स्वातंत्र्य आहे चांगलं लग्न करू नको नाहीतर माझ्यासारखे आलो होती असं वाटायला लागले मला कुठल्याही समस्येवर असे पळवाट काढायच्या नसतात कुठलाही प्रसंग आला ना तू अगदी खंबीरपणे तोंड द्यायला शिक ते सगळं सोडून दे बर चल उठ चल जेवण करून चल ऐक ना भुण माला। तू मला काय सांगू नकोस बरं उठ उठ दोन तास थांबून घे सारी काय विचार करतेस अहो आई लग? ला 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 ला। ही लग्नाची परंपरा कुणी काढली असं अगं काय बोलतेस तू हे आता मला असं वाटायला लागले की मी उगीच लग्न केलं नव्हतं करायला पाहिजे म्हणजे यांच्या सोबत नाही तर मी कोणाच सोबत नव्हतं करायला पाहिजे म्हणजे बघा ना सगळ्याच फ्रीडम निघून जातो घरी आईबाब सोडून यावा लागतात बहीण भाऊ सोडून यावा लागतात खर तर हे लग्नच नको करायला पाहिजे होतं मी अगं हे तूच केलंस का हे सगळ्यांनाच करावं लागतं तुझ्या आईने केलं असेल तुझ्या आजीने केलं असेल मावशीने केलं असेल आणि मी पण तर केलंच ना आणि अशा जर सगळ्याच पुरी विचार करायला लागल्या का लग्नच कशाला केलं का करायचं नको करायला तर मग या पुढच्या पिढ्या तयार कशा होतील ग हं आपण विचार करायला पाहिजे आणि हे भांडणं कुरकुरी ह्या जर जीवनात नसल्या ना तर असं जीवन चमचमीत होत नाही ते वरण भातासारखं चालतं रोज रोज वरण खाऊन आपल्याला कंटाळा येतो की नाही ह तसं संसाराचं असतं त्याच्याबरोबर थोडं भांडण कुरकुरी हे म्हणजे ना असं तिखट गोड आंबट ह्या चवीसारखं आं असतं आणि ते जर आलं ना तर जेवण किती चवदार होतं ना तसंच सुद्धा अगदी गोडीचा होतो बघ असं लगेच टोकाची भूमिका घेऊन नाही चालत की मी का केलं कसं केलं तू जे पण केलंस ना ते आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे चालतोय आपण आणि त्याची गरज आहे ग नाहीतर मग असे सगळे जण विचार करायला लग लागले की लग्न कशाला करायचं असंच जीवन चालून द्यायचं तर मग ती भारतीय संस्कृती म्हणायची कशाला आपण ठीक आहे ना करू हवी हा बोल ना माझ्या लग्नाची पत्रिका मुळे तुला आणि बहिणीला यायचं दोघांना पण अरे पण तू लग्न का पण करतोय का अरे बाबा शहाणा असतील ना तर लग्न करू नको आता माझंच बघ दोन वर्ष झाले सुखाची झोप नाही मला डोकं नुसतं भनभन करत असतं अरे तुला आता जेवढं स्वातंत्र्य बाबा ते सगळं निघून जाईल कुठं ते लग्नाच्या भानगडीत पडतो काही लग्न बिग्न करू नको आणि ऐक जर लग्न मोडलं जात नसेल तर सांग तू तुला आहे घरच्यांना समजून सांगायला लाव काहीतरी मंगळ पिंगळे पत्रिका जुळत नाही ब्राह्मणाकडे गेलो तो असं लग्न टाळ बाबा शहाना असेल ना तर लग्न करू नको तर ऐकायचं असेल तर ऐक नाही तर हे गे बघ तुझं तू काय करायचं ते माझं आहे मला काय माहिती आहे आता मग कोणाला माहिती कोणाला माहिती म्हणजे सगळं वस्तू तुमच्या हातात द्यायच्या का अगं मग कोण देणार आहे कोण देणार म्हणजे तुम्हाला तुमच्या हातात नाही घेत का तुला चार्जर मागितलं ते सापडत नाही रुमाल मागितलं ते सापडत नाही पाकिट मागितलं ते सुद्धा तुला सापडत नाही मग तुम्ही तुमच्या ना सापडत नाही मी का का तुमच्या सगळ्या हातात आणून द्यायला का म्हणजे बायकोच काम असतं नवऱ्याच्या सगळ्या वस्तू सांभाळायच्या त्याला वेळच्या वेळी वस्तू द्यायच्या नाही नाही आता हे काम करतो मी ना त्याच्यासाठी वेगळी मोलकरीनच आणतो आता हा ना तुम्ही तेच करा खरच खरच घेऊन या असं एवढे दिवस तुला नव्हतं समजलं मोलकरीन पण आता मला वाटायला लागलं तुलाच मोलकर्णी सारखी वागणूक द्यायला पाहिजे होती तूच मोलकरी आता घरातली मोलकरी कमी अच्छा बरं झालं तुम्ही आता सांगितलं म्हणजे एवढे दिवस जी तुम्ही वागणूक देत होती ना ती मोलकरीचीच देत होती ना चला आता पगार एवढे दिवस मी तुमच्या घरात काम केलं ना मग पगार देऊन खात डोक्यात फरक पडलं सारखं काहीतरी वागू नको ना माझ्या नाही मा... डोक्यात फरक झालाय अच्छा माझ्या पडलाय ना ठीक आहे ठीक आहे बघून गेली मी आता माझं माझं मला ना तुझ्या सोबत आता राहायचं नाही मला काही हौशी आली सोबत राहायची मलाही राहायचं नाही आणि बरं झालं तुम्ही हे बोलले मी त्याचीच वाट पाहत होती तुम्ही कधी मंचन मला सोबत राहायचं नाही ती अच्छा हा बोलण्याची वाट बघत होती ना तू हा मी पण सोबत राहायला राहिला असं आहे का ठीक आहे आता मी पण माझं माझं बघून गेली मला पण नाही राहायचं सोबत हा मला पण काय हौशी आली काय झालंय का बरं एवढे नाही तू शांत बस आता आतापर्यंत ना खूप समजावलं तू तू मी सगळं सहन करत होतो ऍडजस्ट करत होतो आज ना उद्या सुधरल ती अशी वाट पाहत होतो पण आता माझ्या डोक्याच्यावर पाणी गेलंय आता मला काहीच ऐकायचं नाही हे माझं माझ बघून गेलंय मला नाही ऐकायचं ऐक ना आवी हे भाई अगं तू तरी शांततेत घे काय चाललंय तुमचा कशावर ना भांडता आता तुम्ही नाही मला ना त्याच्यासोबत राहायचं नाही आता अगं काय बोलते तू बाळा करतो काय काय नाही काम चालू आहे बोल ना मला काहीतरी बोलायचं होतं तुझ्याशी तु काय ऐकशील का माझ तू हा तू त्या विषयावर बोलणार ना तर मला काहीच बोलायचं नाही काम करतोय मी अरे पण माझं एवढं ऐकून तर घे ना मी काय बोलते बोल ना तुझा रोजच ऐकतो ना मी हे बघ जास्त काही नाही सांगत फक्त एक आईचा शेवटचा सल्ला म्हणून उद्यापासून दोन दिवस आहे ना ती जर तुझ्याशी भांडायला लागली ना तर तू एकदम शांत बसून जा तिला काहीच प्रतिउत्तर देऊन देऊ तू एकदम शांत बसून जायचं तिला उलट बोलायचंच नाही काहीच एकदम शांत बस बघ बरं काय होत होणार आई आणि बघ तर करून यातून झालं तर चांगलंच होणार आहे तसं तुम्ही दिवस पर्यंत पोहोचलेच तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता पण एवढा आईचा एक शेवटचा सल्ला आहे फक्त दोन दिवस हा नाही तर मग तुम्ही डिवर्स घ्यायला मोकळेच काय म्हणतो तू म्हणते तर करून बघून पण आता याच्यानंतर मी काय ऐकणार नाही नको ऐकू मी कधीच काही बोलणार नाही तुला एवढं शेवटचं ऐक एवढा आईचा सल्ला म्हणून ऐक ठीक आहे चालेल चल कर तुझं का मी तुला चहा घेऊन येते हो घेऊन सारी काय करते बाळा काही नाही थोडस दळण करून ठेवते मला काही बोलायचं हे जे काही चाललं ना त्याच्यावर बोलायचं होतं ऐकशील माझं आई मला त्या विषयावर बोलायचंच नाही खरं सांगू तुम्हाला खरंच थकले हो आता अगं बाई माणूस आहे आपण बाईमान चला ना कधी पण माघार घ्यावीच लागते हं ऐक माझं मी तुला काहीतरी सल्ला देते तेवढा फक्त सासू म्हणून नको एक आई म्हणून ऐक ऐकशी काय म्हणत हे बघ फक्त दोन दिवस दोन दिवस भांडायला लागला ना तुझ्याशी तू त्याला तु उत्तरच देऊ नकोस त्याच्या तोंडाला तोंडच देऊ नकोस फक्त ऐकत राहतो काय नव्हतं ते बघ यातून काय होत ते काय होणार आहे तेवढं करून हे बघ झालं ना तर सगळं चांगलंच होऊन जाईल नाही तर तसे पण तुम्ही डिवोर्स तर घेणारच आहे मग मी काहीच म्हणणार नाही तुला पण एक आईचा सल्ला म्हणून ऐकशील हां एवढं बरं शेवटचं माझं एवढं ऐक पिशवी तर दे हा कोणता डबा आणलाय नवीन डबा सांगितलं तर हे काहीतरी घेऊन आली आता का तिथं आख्या ऑफिसला मला जेव घालायचं जे काय एक काम सांगितलं ते पण धड जमत नाही तुम्हाला आत्ता काम करायचे म्हणून करता जेव्हा आल्यासारखे सरक बाजूला ना घरातच तुला काय करायचं नटून भांडली का बरं नाही माझ्याशी आज उलटून पण उत्तर दिलं नाही चले मी फॅन घेऊन तस पण माझ्या वडिलांनीच घेतलेलं आहे आता परत मागे येऊ नका फॅन दे म्हणून हा माणूस भांडला का नाही मारसो तर त्याला भांडत बसतो हे का तुमचे कपडे इसतरी करायला का जाळून टाका मला काही घेऊन नाही अशी काय मी तुमच्या कपडे ती तयार करायला सरळ काम करेन मी कमूल करण नाही तुमची तुझ्यासाठी आज एक सरप्राईज आहे ते तुला दाखवतो ना गाड़ी? आपल्यासाठीच मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं बोल ना आता तू पहिल्यासारखं भांडत नाही माझ्या हो सोबत तुम्ही तरी कुठे भांडते अगं आईने मला सांगितलं होतं की आपलं भांडण चालू असताना तू किती बोलली ना तरी दोन दिवस शांत बसायचं शांतपणे ऐकून घ्यायचं सगळं हो काय सांगते हो आईने पण मला हेच सांगितलं होतं की ते किती भांडले तुझ्याशी तर तू शांतपणे ऐकून घे अच्छा म्हणजे तुला पण आईने तेच सांगितलं होतं अगं बघ ना मग किती छोटीशी गोष्ट होती पण आपण त्या गोष्टीचा कधी विचारच केला नाही आणि त्याच्यामुळे आपला शब्दांनी शब्द वाढत गेला वाद वाढत गेला आणि आपण दिवस पर्यंत जाऊन पोहोचलो खरंच आपण या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे होती हो ना पण या सगळ्यामध्ये ना आपल्या आई आपलं सगळं व्यवस्थित झालंय चल आपण आईला भेटलं पाहिजे आई जगामध्ये आईला सर्वश्रेष्ठ का म्हणतं ना आज कळालं मला आई खरंच ग्रेट असते कारण ती आई कोणाची असो मुलाची असो की सुनेची असो आज छोट्या छोट्या गोष्टीवरून वाढणारा वाद आमचा डिवोर्स पर्यंत होता पण पर तू दिलेल्या एखाद्या छोट्याशा मंत्राने किंवा एका छोट्या गोष्टीमुळे आमचा डिवोर्स वाचला आणि आम्ही सुखाने संसार करू शकलो खरंच आई खरंच ग्रेट आहे तुम्हा दोघांना हे समजलं ना याच्यातच सगळं मला पावलं खर तर हा आईचा कान मंत्र आहे ना हा तुमच्या वयातल्या सगळ्या जोडप्यांना समजला पाहिजे आणि त्यांनी तो आमलात आणला पाहिजे प्रत्येकाला काय वाटतं माहितीये का की समोरच्या आपल्याला समजून घेतलं पाहिजे पण कधीतरी आपण पण समोरच्याला समजून घेतलं पाहिजे आणि आत्ताची मुलं काय करतात माहिती का स्वतःच्या युगोसाठी ना अगदी चांगला चाललेला संसार चांगलं नातं क्षणात सोडून द्यायला तयार होतात क्षणात तोडून टाकतात आणि हे असं नको व्हायला आमच्या काळात असं कधी होत नव्हतं कारण आमची पिढी आहे ना खूप एकमेकासाठी म्हणजे समंजसपणे वागायची समोरच्याला समजून घ्यायची आणि काही गोष्टीत माघार घ्यायला पण तयार असायचे त्यामुळे ते नातं खूप टिकायचे कधीच असे डिअर्स होत नव्हते तर मला असं वाटतं ना की हल्लीच्या पिढीने सुद्धा मागच्या पिढीचे काही विचार तरी घेतलेच पाहिजे कारण ते खूप मोलाचे होते आणि हा आईचा कान मंत्र तुमच्या वयाच्या सगळ्या जोडप्यांनी अमलात आणायला पाहिजे खरंच खूप चांगलं होईल सगळ्यांचं खरं तर संसार कसा असतो माहिती आहे का सुईच्या टोकासारखा असतो नाहीतर मुसळासारखा असतो मग आपण ठरवायचं असतो की, की तो आपण कसा करायचा सुईच्या टोकासारखा की मुसळासारखा एक गोष्ट लक्षात ठेवा प्रत्येक वेळी भांडण झालं तर आपण युगो धरायचा की नातं जपायचं आणि तुम्हाला जर नातं जपायचं असेल तर युगोला बाजूला नक्कीच तुमचा संसार अगदी सुरळीत आणि सुखाचा पार पडतो तुम्ही जण एकत्र आले ना सगळं पावलं मला खूप आनंद वाटला असेच सुखी राहा आनंदी राहा आणि याच्या पुढे आईचं सल्ला नेहमी लक्षात ठेव